नमस्कार, माझं नाव महेश शिवाजी हरीशचंद्रे. नुकत्याच लागलेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षेत मी राज्यात नवव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो आहे. मी मूळचा राहणार तालुका जिल्हा अहमदनगर. माझे प्राथमिक शिक्षण हे आनंद विद्यालय आणि रेसिडेन्शियल हायस्कूल अहमदनगर येथून झाले. तसेच मी पदवीपर्यंतचे शिक्षण विखे पाटील इंजिनिअरिंग कॉलेज अहमदनगर येथून बी मेकॅनिकल यामध्ये घेतले आहे. माझी कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणाल तर माझी आई गृहिणी आणि वडील हे इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये नोकरी करतात. स्पर्धा परीक्षांचं आकर्षण मला लहानपणापासूनच होतं, पण या क्षेत्राबद्दल किंवा या क्षेत्राविषयी म्हणजे या क्षेत्रातील प्रवास माझा हा पदवीनंतरच सुरू झाला. दोन हजार सतरा साली ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर मी या या क्षेत्राविषयी माहिती घ्यायला सुरुवात केली. दोन हजार सतरा साली मग मी UNIQUE ACADEMY PUNE येथे येऊन ह्या क्षेत्राविषयी किंवा ह्या परीक्षांविषयी एकूणच प्रवासाविषयी UNIQUE अकॅडमीमधील शिक्षक वृद्धांकडून माहिती घेतली. ह्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी तुम्हाला आहे ना या क्षेत्रामध्ये असणाऱ्या खाच खळग्यांचा हे एक क्षेत्र म्हणजे असतं एक चक्रव्यूह. तर या क्षेत्रामध्ये तुम्ही येण्याआधी तुम्हाला ह्या चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं आहे ना याची माहिती असणं फार गरजेचं आहे. ती माहिती मला भेटली ती UNIQUE अकॅडमीमध्ये. नुकत्याच लागलेल्या या रिझल्टमध्ये किंवा या यशाचं श्रेय मी माझ्या आईवडिलांना, UNIQUE अकॅडमीमधील शिक्षकांना आणि या संपूर्ण प्रवासात माझी साथ देणाऱ्या माझ्या मित्रांना देऊ इच्छितो. या प्रवासामध्ये तुम्हाला असणारा पाठिंबा, तुमच्या घरच्यांची असणारी साथ आणि तुमच्या मित्रपरिवाराची साथ ही या क्षेत्रामध्ये फार इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला या क्षेत्रामध्ये कॉन्स्टंटली एक मानसिक दबाव असतो, तर ते दबाव हँडल करण्याचं तुम्हाला जी ताकद असते ते तुमचे आई वडील, तुमचे मित्र देत असतात. या प्रवासाबद्दल या प्रवासातील माझा सर्वात मोठा टर्निंग पॉईंट जो हा होता की दोन हजार सतरा साली दोन हजार अठरामध्ये मी जेव्हा पहिली पूर्वपरीक्षा दिली होती त्यावेळेस अगदी काही थोड्या मार्कांनी माझी पूर्वपरीक्षा हुकली होती. पण त्या परीक्षेचा अभ्यास करताना मी फक्त प्री ओरिएंटेड अप्रोच ठेवला होता. तर जेव्हा मला मी पहिल्या प्रीमध्ये फेल झाल्यानंतर UNIQUE अकॅडमीमधील शिक्षकांशी बोललो त्यावेळेस मला कळलं की फक्त प्री ओरिएंटेड अप्रोच ठेवणं गरजेचं नाही आहे, तर तुम्ही अभ्यास हा मुख्य परीक्षेचा करावा. तर तिथून पुढे मग मी मुख्य परीक्षेच्या हिशोबाने अभ्यासाला सुरुवात केली. या प्रवासामध्ये मला माझे आई वडील, शिक्षक आणि मित्रमैत्रिणी यांची तर मोलाची मदत झालीच, शिवाय क्लासेस आणि टेस्ट सिरीज यांचीही फार मोठी मदत झाली. तुम्ही जो अभ्यास करता तो अप्लाय तुम्ही कसा करता किंवा त्याचं ॲप्लिकेशन कसं असेल ना त्यासाठी टेस्ट सिरीजची फार मोठी मदत होते. तुम्ही केलेला अभ्यास टेस्ट करणं म्हणजे टेस्ट सिरीज होय. तुम्ही काय चुकता, तुम्ही काय केलं पाहिजे, तुमचा कुठला अभ्यास राहिला आहे, कुठला टॉपिक तुमचा कमी पडतोय, हे सगळं टेस्ट करण्याचं माध्यम म्हणजे हे टेस्ट सिरीज असते. आता नवीन अभ्यास करणाऱ्या मुलांना किंवा सध्या ह्या क्षेत्रामध्ये एक दोन वर्ष झाले ज्यांचा अभ्यास चालू आहे त्या मुलांना माझं एवढंच सांगणं असेल की तुम्ही अभ्यास करताना सुरुवात करताना एक परीक्षा फोकस करा, एक परीक्षेचं टार्गेट समोर ठेवा आणि शक्यतो तुम्ही राज्यसेवा मुख्य या हिशोबाने तुमचा अभ्यास करावा. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की तुमचा अभ्यासाचा आवाका जेवढा मोठा असेल तेवढं तुमचं ज्ञान वाढतं, तुमचं नॉलेज वाढतं, तुमचं लॉजिक वाढतं. तुम्ही एक छोटी परीक्षा फोकस केली तर तुमचा अभ्यासाचा आवाका त्या परीक्षेपुरता लिमिटेड राहणार आहे. पण जर तुम्ही राज्यसेवा मुख्य परीक्षेचा अभ्यास केला तर तुमचं ज्ञान फार वाढणार आहे. तुमचा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह अप्रोच परीक्षेसाठी डेव्हलप होतो, जो की तुम्हाला इतर सर्व परीक्षा पास करण्यासाठी फायदेशीर ठरतो. आता आयोगाच्या बदलत चाललेल्या परीक्षा पद्धतीनुसार पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा मुख्य परीक्षेचे प्रश्न विचारले जातात. बरेच मुलं फक्त प्री ओरिएंटेड प्री ओरिएंटेड अभ्यास करतात, पण मग ते फक्त त्या एका ठराविक त्या डबक्यापुरते अडकून राहतात. हां, यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मोठ्या सरोवर रूपी जो राज्यसेवा मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम आहे तो अभ्यास तुम्ही पूर्ण केला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की previous year question paper analysis हे या क्षेत्रामध्ये यशाचं खरं मोठं गमक आहे. जोपर्यंत तुम्ही आत्तापर्यंत झालेल्या आयोगाच्या सर्व पेपर्सचं तुम्ही previous year question paper analysis करत नाही तोपर्यंत तुम्हाला पुस्तकामधून काय वाचायचं आहे, किती रिक्वायर्ड आहे तुम्हाला कळणार नाही. नुसतं पुस्तक घोकंपट्टी करणं म्हणजे अभ्यास नव्हे. पुस्तकामधील कुठला पार्ट इम्पॉर्टंट आहे, कुठला पार्ट स्किप करणं आहे हे कळणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही previous year question paper analysis must केलं पाहिजे. दुसरं एक आहे की तुम्ही प्रत्येक घटकाला एक योग्य इम्पॉर्टन्स आणि योग्य वेटेज दिलं पाहिजे. मुलं बऱ्याच वेळेस सीसॅटला निग्लेक्ट करतात. जरी आता सीसॅट क्वालिफाय झाला असेल पण तरी असं मानून चालणार नाही की सीसॅट आपण इझिली पास होऊ. परीक्षेचा अप्रोच बदलू शकतो, त्याच्यानुसार सीसॅटची काठिण्य पातळी बदलू शकते. तर तुम्ही सीसॅटलाही योग्य वेटेज देऊन सायमल्टेनियसली जी एसचा कॉम्प्रिहेन्सिव्ह STUDY राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या हिशोबाने करणं गरजेचं आहे. तसेच एक फार सुंदर कोट आहे की plan your work, work your plan. So तुम्हाला एका आठवड्यामध्ये, एका महिन्यामध्ये जो अभ्यास करायचा आहे तो तुम्ही प्लॅन केला पाहिजे. तुमचे टार्गेट्स, छोटे छोटे टार्गेट्स सेट केले सेट केले पाहिजे. एका दिवसात तुम्हाला कुठला पॉईंट संपवायचा आहे, एका आठवड्यात, एका महिन्यात, हे सगळं तुम्ही प्लॅन केलं पाहिजे. ते शेड्यूल तुमच्यासमोर, तुम्ही जिथे अभ्यास करता ते अभ्यासिकेत ते तुमच्यासमोर डेस्कवर चिटकवलं पाहिजे आणि तुमचा प्लॅन फॉलो करणं ही जबाबदारी तुमची आहे. या क्षेत्रामध्ये सर्वात मोठी म्हणजे गरज आहे ती म्हणजे कन्सिस्टन्सीची. जोपर्यंत तुमच्या अभ्यासात सातत्य असणार नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही. मी स्वतः दररोज सकाळी सात ते अकरा एवढ्या वेळ दररोज लायब्ररीमध्ये बसायचो, कन्सिस्टंटली अभ्यास करायचो. तर कन्सिस्टन्सी ह्या क्षेत्रामध्ये फार गरजेचे आहे.
आयोगाच्या बदलत्या पद्धतीनुसार तुम्ही सुद्धा स्वतःला अडॉप्ट करणं फार गरजेचं आहे. सोबतच तुम्ही तुमच्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टी, जसं न्यूजपेपर ॲनालिसिस असेल, न्यूज चॅनल असेल, या सगळ्यांविषयी तुमचं ओपिनियन तयार करणं फार गरजेचं आहे. जर तुम्हाला स्वतःचं ओपिनियन नसेल ना, तर मग त्याला अर्थ राहत नाही. म्हणजे तुम्ही या क्षेत्रामध्ये येतात तर तुम्ही एक माणूस म्हणून डेव्हलप होतात, तुम्ही स्वतः एक चांगलं काय वाईट काय याविषयी तुम्ही ओपिनियन डेव्हलप करता. तर दररोजचं न्यूजपेपर रीडिंग हे फार मस्ट आहे. शिवाय या क्षेत्रामध्ये तुम्हाला तुमची मित्रांची असणारी संगत ही फार इम्पॉर्टंट आहे. तुम्ही तुमचे मित्र कसे निवडता हे फार महत्त्वाचं आहे. तुमचे मित्र हे तुम्हाला अभ्यासाला प्रोत्साहन देणारे, टाइमपास करणं कमी करणारे असावे. यामध्ये मी जसं आता म्हटलं की प्लॅन your work आणि वर्क your plan, तर मी स्वतः माझे छोटे छोटे दिवसाचे अभ्यासाचे टार्गेट सेट करायचो. एका आठवड्या मला एका आठवड्यामध्ये मला एक सब्जेक्ट वाचून पूर्ण करायचा आहे, तर मी मग ते सब्जेक्टमधले रिक्वायर्ड गोष्टी काय, त्याचं previous previous year question paper analysis काय, हे सगळं मी एका नोटबुकवर एका कागदावर लिहून काढायचं आणि ते माझ्यासमोर मी ज्या डेस्कवर अभ्यास करतो त्या ठिकाणी चिटकून ठेवायचं. माझं शेड्यूल फॉलो करणं ही जबाबदारी कम्प्लिटली माझी असायची. तर यामध्ये टाइमपास कमीत कमी होऊ देणं हे तुम्ही सर्वात महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे. शिवाय काही मुलांचा असा इश्यू असतो की एका दिवसात दोन सब्जेक्टचा अभ्यास करावा, एका सब्जेक्टचा अभ्यास करावा. शक्यतो माझं असं म्हणणं राहील की एका दिवसात मॅक्झिमम दोन विषयांचा अभ्यास करावा. तुम्ही सकाळ ते संध्याकाळ किंवा दुपारपर्यंत एक विषयाचा अभ्यास करू शकता आणि त्यानंतर सायमल्टेनियसली एक दुसरा विषय घेऊ शकता. पण दिवसातला बारा तासाचा वेळ तुम्ही चार पाच विषयाला देऊ नये असं मला वाटतं. मी पर्सनली स्वतः दिवसातून दिवसाचे दोन भाग करायचो. संध्याकाळी सहापर्यंत मी एका विषयाचा अभ्यास आणि संध्याकाळी सहा नंतर रात्री अकरापर्यंत दुसऱ्या विषयाचा अभ्यास करायचो. असे छोटे छोटे टार्गेट सेट करून मी महिन्यामध्ये माझे तीन ते चार विषय कंप्लीट करायचो. जेव्हा आपली परीक्षा दोन ते तीन महिन्यावर आलेली असते त्यानंतर आपण आपलं तीन महिन्याचं शेड्यूल पूर्ण केलं पाहिजे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचे सोर्सेस तुमचे वेळेवर वेळेवरच डिफाईन झालेले पाहिजे. तुम्ही तुमचे सोर्सेस काळानुसार बदलणं गरजेचं नाही आहे. तुम्ही तुमचे सोर्सेस कॉन्स्टंट ठेवले पाहिजे, फक्त त्यामध्ये डेटा अपडेट केला पाहिजे. मिनिमम सोर्सेस मॅक्झिमम रिव्हिजन हे फार मोठं रहस्य आहे या क्षेत्रामध्ये. आणि या क्षेत्रामध्ये एक एक सांगायचं की हे क्षेत्र चक्रव्यूह आहे. तुम्ही यामध्ये फसत जाता. तुम्ही या क्षेत्रामध्ये येण्याचा मार्ग तुम्हाला माहीत असतो, पण या क्षेत्रातून बाहेर पडण्याची बाहेर पडण्याची दिशा तुम्हाला माहीत नसते. तर योग्य व्यक्तींचं योग्य वेळी मार्गदर्शन घेणं फार गरजेचं आहे. तुम्हाला पडणारे डाऊट्स शक्यतो तुम्हीच सॉल्व्ह करायचा प्रयत्न करावा. तुम्हाला न येणाऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही शोधावे. गुगल, यूट्यूब, आता आपल्याकडे फार मोठे माध्यम अवेलेबल आहेत, तर त्याचा योग्य वापर करून तुम्हीच तुमच्या प्रश्नांची उत्तर शोधणं फार गरजेचं आहे. मी माझ्या ह्यावेळेस राज्यसेवा मुलाखत जी झाली त्याबद्दल काही शेअर करू इच्छितो. यापूर्वी मी एक मुलाखत दिली असल्यामुळे मला या मुलाखतीबद्दल अशी फारशी भीती काही म्हणत नव्हती आणि मुलांनी ती भीती मनात बाळगूही नये. मुलाखत म्हणजे तुमचं नॉलेज टेस्ट करायचं असं एक इन्स्ट्रुमेंट नाही आहे, तर ते तुम्ही एक कम्युनिकेट करायचं साधन आहे. आयोगाचे मेंबर फार कॉर्डिनेटिव्ह असतात, तर तुम्ही मुलाखतीला सिरि सिरियसली घ्यावं, पण त्याचं दडपण घेऊ नये. यावेळेस देवानंद शिंदे सरांचं पॅनल मला होतं आणि मुलाखत म्हणजे एकदम हसून खेळून आणि एकदम एक एक वन टू वन कॉन्व्हर्सेशन या प्रकारे झाली. इवन तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मला मुलाखतीमध्ये R R R, K G F, Pushpa या मूवींबद्दल सुद्धा विचारलं. शिवाय child pornography, O T T platforms, प्राथमिक माध्यमिक शिक्षण आणि इंजिनिअरिंग कॉलेजच्या समस्या असे ओपिनियन बेस्ड प्रश्नही फार विचारले. आता हे ओपिनियन बेस्ड प्रश्नांची उत्तर तुम्ही कसे देऊ शकता? तर यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचं न्यूजपेपर ॲनालिसिस किंवा न्यूजपेपर रिडिंग दररोजचं झालं पाहिजे. तुमच्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टी याबद्दल तुम्हाला माहिती असावी, तुमचं ओपिनियन डेव्हलप झालेलं असावं, हे फार गरजेचं आहे. तर मला हेच सांगणार आहे की मुलाखतीला तुम्ही त्याचं दडपण घेऊ नका. ते एक प्रोसेस एन्जॉय करण्याच्या हिशोबाने समोरच्या व्यक्ती तुमचं नॉलेज टेस्ट करायला बसली नाहीये, तर तुम्ही पुढे प्रशासकीय अधिकारी झाल्यानंतर तुम्ही समाजाचे प्रश्न किती इझिली आणि इफेक्टिव्हली सॉल्व्ह करणार आहात ते टेस्ट करायला बसलंय. तर मुलाखतीचं टेन्शन घेऊ नये आणि एक हसत खेळत कन्सिस्टंट आणि एक परिपूर्ण आणि एक सांगू एक कोट मी सांगू इच्छितो की हा कोट मी माझ्यासमोर डेस्कवर लिहून ठेवला होता, your lack of dedication is an insult to those who believe in you. तुम्ही ज्यांच्यासाठी इथं आला आहात, तुमचे आई वडील, त्यांच्या कष्टांची जाणीव ठेवा. त्यांच्या कष्टांसाठी तुम्ही दिवस रात्र अभ्यास करणं गरजेचं आहे. तुम्ही इथं येऊन टाइमपास करणं अपेक्षित नाही आहे. तुम्ही तुमच्या दिवसाचं शेड्यूल फॉलो करा, अभ्यास करा आणि ह्या क्षेत्रामध्ये यश तुम्हाला नक्कीच मिळेल.
नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स मिळवण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.